नमस्कार मंडळी, पावभाजीच्या गाडीवर मिळणारा जो चमचमीत असा तवा पुलाव असतो ना, आज त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी दोन पेले इथे तांदूळ घेतलेला आहेत. अख्खा बासमती तांदूळ आहे हा. हा आपल्याला एक साधारण अर्धा तास तरी भिजत घालायचा आहे. याच्यामध्ये पुरेसं पाणी ओतायचं आहे आणि हा अर्धा तास मी भिजत घातला होता तांदूळ. अर्धा तासानंतर आता आपल्याला हे पाणी ओतून टाकायचं आहे आणि हा तांदूळ आता आपल्याला एका टोपामध्ये शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी अर्धा टोप पाणी मी इथे उकळायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये एक ते दोन टेबलस्पून आपल्याला रेग्युलर आपण जेवणात ऑइल वापरतो ते ऑइल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. आता हा तांदूळ मी निथळून ठेवलेला आहे एका चाळणीवरती. हा तांदूळ उकळी आल्यानंतर, पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. एक साधारण सत्तर ते ऐंशी टक्केच आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिटांमध्ये हा तांदूळ चांगला शिजून निघतो. तर आता हा तांदूळ शिजल्यानंतर आपल्याला एका चाळणीवरती हा ह्याचं पाणी गाळून ठेवायचं आहे आणि हा तांदूळ बाजूला ठेवून द्यायचा आहे. बघा, एक साधारण सत्तर ते ऐंशी टक्के हा तांदूळ शिजलेला आहे, थोडा कच्चाच ठेवायचा. आता आपण तवा पुलाव इथे बनवून घ्यायचा आहे. एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपलं सन आपलं रेग्युलर ऑइल टाकलेलं आहे, दोन चमचे बटर टाकलेलं आहे. हे सर्व प्रोसेस आता आपल्याला हाय फ्लेमवरतीच करून घ्यायचे आहे. फोडणीला जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर एक साधारण मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला होता, तो या फोडणीमध्ये टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या काही सर्व पुढील व्हेजिटेबल्स असतील ह्या सर्व हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायच्या आहेत. इथे एक चम्मच आलं आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट होती. मेन इन्ग्रेडियंट आहे इथे बेडगी मिरची आणि लसूण भिजत घातली होती, त्याची अशी बारीकसर पेस्ट वाटून घ्यायची आहे. ही दोन ते तीन चमचे पेस्ट आपल्याला ह्यामध्ये टाकायची आहे. तवा पुलावचा हा मेन इन्ग्रेडियंट आहे, ती म्हणजे आपली लाल तिखटची पेस्ट, लाल मिरचीची ही पेस्ट आहे, ती आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. ती याच्यामध्ये टाकायची आणि तेलावरती एकदम छानपैकी आपल्याला परतून घ्यायची आहे. ही पेस्ट जेव्हा मी परतवत होती त्याचा सुवास अत्यंत छान दरवळत होता. आता पुढील भाज्या ह्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. यामध्ये मी फरसबी टाकलेली आहे थोडीशी, त्यानंतर गाजर चिरून टाकलेला आहे. तर ह्या ज्या भाज्या आहे पटापट तेलावरती टाकायच्या आणि छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. ज्या काही तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील त्या ह्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. इथे मी शिमला मिरची आता टाकलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मटारचाही यूज करू शकता, मटारही खूप छान चवीला लागतो. आता ह्या भाज्या दोन तीन मिनिटं परतल्यानंतर मी इथे टोमॅटो टाकलेला आहे. एक साधारण दोन टोमॅटो मी इथे चिरून घेतलेले आहे. टोमॅटो जरा जास्तच प्रमाणात टाका, तवा पुलावला टोमॅटोचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवा. तो इथे मी कलरसाठी एक छोटासा बीटचा तुकडा किसून घेतला होता, तो मी टाकलेला आहे. बीट ऑप्शनल आहे, पण तवा पुलावचा कलर कसा एकदम लाल बुंद असतो, ह्या बीटने त्याला कलर खूप छान येतो. आता इथे थोडीशी पाव चमचा हळद मी टाकून घेतलेली आहे. या भाज्या आता हाय फ्लेमवरती परतत राहायच्या आहेत. इथे मीठ टाकून घेतलेलं आहे जेणेकरून भाजी थोडी सॉफ्ट आपल्या होतात. आता बघा, हे छानपैकी आता भाज्या परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आता आपण मसाले टाकून घ्यायचे आहे. अर्धा चम्मच धने आणि जिऱ्याची पूड, दोन चमचे मोठे इथे मी पावभाजी मसाला आणि एक चम्मच इकडे मी एव्हरेस्टचा तिखा लाल टाकलेला आहे. यामध्ये पावभाजी मसाला अत्यंत आवश्यक आहे. पावभाजी मसाल्यानेच ह्या पुलावला जी तवा पुलावची जी ॲक्च्युअल टेस्ट असते ती येते. तर आता ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला, मिरची पूड टाकल्यानंतर एक छोटासा बटाटा मी इथे बॉईल करून घेतले होता. तर हा बटाटा मी शेवटी टाकलेला आहे, कारण की हा बॉईल केलेला बटाटा आहे तर तो हा स्मॅश होऊ शकतो म्हणून मी शेवटी टाकलेला आहे. इथे मी आता पनीर टाकून घेणार आहे. पनीरचे क्यूब्स, पनीर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर हा पनीर तवा पुलाव आपला रेडी होतो त्यांनी. तर बघा हा आता मस्तपैकी बेस आपला तवा पुलावचा रेडी झालेला आहे. मसाला ज्याला आपण बोलू शकतो, तर हा मसाला आता आपला तवा पुलावचा रेडी आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण जो तांदूळ निथळत ठेवला होता, बॉईल केलेला तांदूळ, तर बघा कसा सुट्टा सुट्टा छानपैकी झालेला आहे. तर तेल आणि लिंबामुळे काय होतं की हा तांदूळ असा सुट्टा सुट्टा छान होतो आणि थोडासा कमी शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून असा सुट्टा सुट्टा तुमचा तवा पुलाव तुम्हाला खायला मिळतो. बघा आता ह्या मसाल्यामध्ये अलगद हाताने तुम्हाला हा पुलाव आता परतून घ्यायचा आहे. तांदूळ शिजलेला आहे, एकदम जोराजोरात तुम्ही हा त्याच्यामध्ये मिक्स करू नका, नाहीतर तांदूळ अख्खा आपला मोडण्याची शक्यता असते. आता छानपैकी ह्या मसाल्यामध्ये हा पूर्ण परतून घ्यायचा आहे. ह्या स्टेजला मी गॅस बारीक केलेला आहे. तर आता हा तवा पुलाव बघा ह्या पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स झालेला आहे. दोन तीन मिनटं वाफ दिली होती मी ह्या तवा पुलावला आणि आता छानपैकी आता तवा पुलाव आपला रेडी आहे. सो मी याच्यामध्ये कोथिंबीर शिवरून घेतलेली आहे. तुम्ही असा Street Style Tawa Pulao करून बघा. करून झाल्यानंतर माझ्या मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आवडली का रेसिपी. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील ना तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. असेच आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.